हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
हॅलो, तुला ओळखू नाही का सांगतो ना, उगा ऐकून तर घेत जा माझं आधी.
हा?
फोन ठेवू नको खाली.
का?
तुला सांगायचं मला एक, उगं तसं काय नाही, उगं शांतपणे, उगं कुणाचं पण ऐकून काय म्हणू नको.
कोण आहे तिथं? माझा कोण म्हणलं आहे गेले फोन घे.
मग तू का बरं असं फोन ठेवायला लागला सांग की.
हाल नाही का ते? हाल नाही का ते?
हा हानमे.
मग कशामुळे ते यायचं मग रस्त्यावर काय तरी इज्जत दिवस
नाही रस्त्यावर काय नाही, मला उगं तू तू असताना आम्ही असंच म्हणायचं का रे? मी सांगितलं होतं तसं तसं काहीच नाही माहिती आहे का, तुझ्याशिवाय माझ्या मनात दुसरं कोणच नाही.
असू नाही तर नसू, मला काय एक लक्षात येते कोण काय करायचं
बरं आम्ही असंच म्हणत होतो का सांग बरं खरं, ते सविता मॅम बरोबर तू असं करताना मी असंच म्हणत होतो का?
तिथं तुला घेऊन कोणाचं मी 17 काय बी करीन नाही पण
होय काय पण करत नाही. मग मी कुठं काय केलं, तू येऊन बघितला का स्वतः डोळ्यांनी?
नाही. मग काय तू आता एक लक्षात ठेव, काय म्हणायचं तुला?
काय म्हणायला नव्हतं मग तू तसं का करायला पूजीला येऊन रात्री काय म्हणला सांग बरं तू?
कोणाला?
पूजीला आमच्या.
मी तुझ्या दुकान आहे आईला बेन देईन.
मग तुला करायचं नव्हतं ना, मग तू असं करायचं नव्हतं बघ, मला तुला सांगायला फक्त मला तू बरबाद करण्यासाठी असं केलं का नाही?
कोण म्हणलं?
हा
कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे एवढं काही का करा दिसायला लागले मला, मला बघितलं की तोंड कान कसं नको करायला लागलं तू, मला माहिती आहे का?
तिथे समोर कोण आहे तुझ्या?
समोर कोण नाही, मी एकटीच आहे. दुसऱ्याच्या अंड्याची भाजी खाताना तेव्हा गोड वाटते तुला, मी माझा जीव किती जळत असेल इकडे सांग बरं.
कोणावर?
तुझ्यावर.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
काय तर सोडलं.
तू तुझी अंड्याची भाजी खाताना तू तो असंच करत असतो का सांग बरं?
काय बी खावते तुझा हक्क माझ्यावर आहे.
आ
तुझा हक्क माझ्यावर आहे.
मग हाय.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
कशावर ना?
कशावर ना म्हणजे किती कडायस रे पेंट्या, तुझ्यासारखं खरं कोण नाही माहित आहे का? एवढं पण अरे करायचं नव्हतं, जाऊ दे सोड, फोन कट करते मी.
कर.
गरज संपली ना आता, म्हणून तर कर म्हणाला.
कोण तिथं समोर सांगते हाल तो ते जगात बोलण्या की ऐकावून बोल.
ए तर माझ्या जगात कोणच नाही, तुला येऊन बघायचं असेल तर बघ, मी दुसऱ्या समोर मी तुझा अपमान करत नसते, तू कसा माझा अपमान करतो ना? तू पप्प्याला काय काय म्हणला, कोणत्या पुरी बरोबर आहे तो सांग तर मला.
कोण?
तू
का?
तू पप्प्याला काय काय म्हणला, मी माझं प्रेम हिच्यावर नाही, फक्त बदनाम करण्यासाठी हिला केलो, माझं प्रेम दुसऱ्या पोरीवर आहे, मी तिच्याबरोबर लग्न करणार आहे असं तसं. मी दुसऱ्यासमोर मी तुझा असंच अपमान करते का रे?
कोण म्हणलं?
कोण म्हणते म्हणजे तू असं दुसऱ्याला बोलत जा आणि परत मला एक बोलत जा, दुसऱ्यापाशी एक बोलत जा.
कोण म्हणलं?
हा
कोण म्हणलं म्हणजे?
कोण म्हणलं म्हणजे मला पप्पूनी सांगितलं माहिती आहे का?
काय म्हणून?
तुझं प्रेम माझ्यावर नाही असं दुसऱ्यासोबत आहे, तू दुसऱ्यासोबत लग्न करणार आहे असं तसं. आमचा जीव तुझ्यावर आणि तुझा जीव कुत्र्यावर आहे माहिती आहे. किती किती जर तुझ्यासाठी किती जर काय केलं ना, कोण कोणाचं नसतं माहिती आहे का? काय हसतो पिंट्या, खरंच अरे मला रात्रीपासून तुझा लय राग आलाय माहिती आहे का?
मग आला तर आला, त्याला काय काय
काय आलं तर आलं, गरज संपल्यामुळे असं करायला का नाही तू?
गरज संपलं काय केले?
काय केलं म्हणजे का बरं बोलायला नाहीत? माझं काय चुकलं सांग बरं तू.
रड नको. हॅलो.
मग करायचं नव्हतं तर मला मनात होतं आधी माहिती आहे का, छान पण तोंड.
हे रड नको नाही कसं नाही. हॅलो.
जाते सविता बरोबर कोणाबरोबर काय करायचं ते कर. आजच्यापासून मी तुझा विषय कट केलाय.
ए डोळे पुस आधी तू.
हा
डोळे पुसतो आधी, रड नको.
मग का बरं बोलत नाही तू मला सांग.
कोण कोण बोलत नाही?
तू
तुझ्यापाशी कोण आहे का सांग तू सांगितलं मी तुला पुन्हा येऊन तिथे मग का उगाच कुठे शिकायचं?
माझ्यापाशी कोण आहे? मी एकटीच आहे. मी इकडं हाय बागत आहे, एकटीच आहे मी, कोण नाही माझ्यापाशी, सगळेजण माझ्यापासून लांब आहे ती.
एक तर बहिणीला माहिती झालं काय तिच्या आईचं पशी लोक काय म्हणते तिची बहीण असं तास करलाय म्हणजे काय
नाही कोण नाही बहीण फिन इथं
हल आहे नाही तिथे नाही काय?
नाही, कोण नाही. मला एवढा खरं वाटत नाही का?
मग ते सांगायला लागलं मध्ये डोळे पुसू नाही तर रडले मग
खरं तुझं आहे का नाही मला एवढं सांग. म्हणजे माझ्या माझ्या काळाला माझं तोंड काळं करायला कुठेतरी येते माझं माझं.
नाही का
हा
का
नग मला तुझं असलं तर राहू इथं, नाही तर माझं कोण आहे इथं राहायला?
कशामुळे म्हणाले मला काय गणित कळणार
कशामुळं तू मला तसं करायला म्हणून तर मी बोलाले.
तुझं देव तो आवाज तिथे कोणतरी आहे, एक लक्षात ठेवा तू मग आई
अरे नाही रे, ती टेम्पो या लागलाय तिथं, पोरं इथं ती सलीम मामाचा टेम्पो आहे इथं, माल काढून द्याला आम्ही.
आई ये मग तू एक लक्षात ठेव मला मी तर बदनाम बी होत नाही ना काय नाही, पण एक लक्षात ठेव ना तुझ्या आईला घोडा लावला म्हणजे मी घरात येऊन लागू करून बडवीन
कुणाला?
तुला तुला.
आणि तू तर म्हणला की माझा हक्क काय नाही तुझ्यावर.
मग तू मला एक लक्षात एक हे काय म्हणत मी एक तू दुसरं तिथे कोण जर असलं कोण जर मला विचारणार मी एक म्हणतो तुला मी कशामुळे मला असं असं म्हणते म्हणून मी कसं आहे काढणे टाकत नाही, माझा जीव आत ना आहे एक दाखवत नसतो. हा
तुझं सांग हाय का नाही एवढं सांग मला.
आईला नसल्याशिवाय
आ हाय का नाही सांग.
नसं कोण नाही म्हणते, कोण नाही म्हणते.
हा मी म्हणते मला वाटते असं नाही म्हणून.
तू कोणाच्या मोबाईलवर फोन कर काय बी कर, जणू नवरा बायको असल्याने तू चालू केलं.
हा
नवरा बायको असल्याने कोणाच्या फोनवर काय करायचं बोलायचं करायचं यायला बदनाम व्हायची काय गरज आहे का लोक?
बदला.